या ठिकाणी आपण बघू शकता एक विषारी पवळा जाती पवळा कोरल स्नेक, विषारी सापापैकी एक लहान साप. एक पवळा विषारी साप आहे हा. जे भारतात जे चार साप आढळतात, नागमणी, वनस्पती. त्यानंतर एक हा एक विषारी, इंग्लिशमध्ये याला कोरल स्नेक म्हणतात. आपण बघू शकताय याच्या शेपटीजवळ पूर्ण ब्लॅक आणि खाली थोडंसं रेड आहे आणि याचं तोंड ब्लॅक तोंड आहे याचं, आपण बघू शकता याचं. बाटले की बाटले. साप कितीही छोटा असेल किंवा मोठा असेल तिथं सर्पमित्र जाऊन हा साप पकडतातच. हे उत्तम उदाहरण आहे.
तर आज मी बीड येथे अमित भगत यांच्याशी भेटलो आणि एक कोरल, मला कोरल स्नेक भेटलेला आहे, स्लेंडर कोरल. आणि जसं आपल्याला माहिती आहे, हा साप विषारी जरी असला तरी हा खूप शांत स्वभावाचा आणि शक्यतो अग्रेसिव्ह न होणारा साप आहे. त्याच्याबद्दल अजून सांगायचं झालं तर हा निशाचर म्हणू शकतो किंवा दिवसाही तो आढळतो, पण वातावरण त्याच्यासाठी तापमान खूप कमी पाहिजे त्यावेळेस हा शक्यतो आढळतो. मातीखाली राहणं हे त्याचं राहण्याचं ठिकाण शक्यतो तो पाळतोही आणि ज्यावेळेस वातावरणात बदल जास्ती होतात त्यावेळेस तो बाहेर येणं प्रेफर करतो. अमित सर त्याबद्दल अजून आपल्याला पुढे सांगतील.
जरी हा साप आपण दुर्मिळ समजत असलो तरी सध्या हे भरपूर प्रमाणात आढळत आहेत. बीडमध्ये आत्तापर्यंत जवळजवळ 10 ते 12 साप पकडलेले आहेत मी. या ठिकाणी याला आता आपण याच्या आदिवासात, नैसर्गिक आदिवासात आपण सोडत आहोत.